नमस्कार, मी प्रवीण पाटील, अ, उपाध्यक्ष ताप्ती ए, सातपुडा जर्नलिस्ट फाउंडेशन आणि कार्याध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया रावेर तालुका. मित्रांनो, बर्हाणपूर-अंकलेश्वर हा महामार्ग मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या तीन राज्यांना जोडतो आणि तो सावदा शहरातून हा मार्ग जातो. परंतु या मार्गावरती असंख्य खड्डे पडलेले आहेत, रस्ता खराब झालेला आहे आणि या मार्गावरती अनेक शाळा आहेत, अनेक व्यावसायिक व्यावसायिक प्रतिष्ठानं आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी शासनाने जवळपास सदुसष्ट कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, परंतु या निधीतून नेमकी काय कामं झाली आहेत हे समजायला मार्ग नाही. गेल्या दीड वर्षापूर्वी आम्ही या रस्त्यासाठी रास्ता रोको केलं, उपोषण केलं आणि त्यावेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांनी त्या ठिकाणी येऊन आम्हाला लेखी आश्वासन दिलं की नोव्हेंबर फेब्रुवारी मला वाटतं का फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या आत आम्ही ह्या रस्त्याचं काम पूर्ण करू, परंतु ती मुदत संपून गेलेली आहे, तरीसुद्धा काम झालेलं नाही. हा रस्ता म्हणजे या परिसराची जीवनवाहिनी आहे. या भागामध्ये ट्रान्सपोर्ट आहेत, केळीची वाहतूक मोठ्या प्रमाणात होते, शाळा आहेत, विद्यार्थ्यांची वाहतूक असते. तरी हा रस्ता चांगल्या प्रकारे सुस्थितीत असणं खूप अत्यंत गरजेचं आहे, परंतु तो अतिशय खराब झाल्यामुळे अपघाताचा धोका कायम आहे. या मार्गावरती अनेक अपघात झालेले आहेत. तरी लवकरात लवकर शासनाने या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही आठ ऑक्टोंबरपासून आंदोलन करणार आहोत. तरी शासनाने याची नोंद घ्यावी.